आणि या सगळेजण जेवायला रस पोळी खायला या म्हणलं माय.
हम्म. कसं कसं?
रस पोळी खायला या म्हणलं माय.
हो, शांत शांत.
बोला.
काय चालू आहे नेमकं?
चपात्या.
ती दिसतंय मला, पण विचार काय चालू आहे करायचा?
विचार काय नाही बघा, तर गरम व्हायला लागले, कधी एकदा होतंय आणि कधी एकदा बाहेर जाऊन बसते, असं झालं मग दुसरं काय नाही.
कधी एकदा होते आणि कधी एकदा मोबाईल घेते असं झालं असेल. उलट सांगू नको.
मग बरं नाही काय? हा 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 हुशार आहे लय. बसा शांत उभं. करा बरं इथं समजतंय.
सगळं मीच केलं असतं ग, पण उगच हाताला लागले माझ्या थोडंसंच, त्यामुळे मी गपचे बसलोय.
हा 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 हाताला लागले थोडस नाटक. हा ग बसा उगा.
नाहीतरी सगळं असं दोन मिनिटात रपा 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 करून टाकलं असतं मोकळं.
करा की दोन मिनिटात तीन भाज्या चपात्या भात.
हे काय तीन तीन गॅस आहेत आपल्याकडं.
हा तीन तीन गॅस.
आहे का? एक दोन तीन, तीन भाज्या तीन गॅसवर. लगेच एक भाजी झाली की लगेच तीन तवे ठेवणार, तीन चपाती एका मिनिटात.
हा हा तीन चपात्या एका मिनिटात म्हणणं सोपं असतंय.
म्हणणं सोपं नाही, करणं पण सोपं आहे, पण मी उगं मनावर घेत नाही.
घ्या की बघू आता. या इथे एक चपाती लाटायला.
तर बघा आजचा बेत कशाचा आहे माहिती आहे का? कशा तर केलाय, जाऊ द्या. काय केलंय पण?
रस, श्रीखंड, पनीरची भाजी, वांग्याची सुकी भाजी आणि वरण आणि भात आणि पापड.
बरं बरं, आज लय मेनो मेनो लय भारी मग आज. हा
मग काल तुमचा झाला आले, काल दाखवू दाखवू हे करत होता ना, मग आता तुमच्या नाकावर टिचून बनवलाय मी रस आंब्याचा, कळलं का?
हम्म. तिथं काय ठेवलंय?
हुडका हुडकी करू नका, पापड तळायला तेल राहिले. तिथं काय
काय तर ठेवलं असेल म्हणलं खायला, पण तेल ठेवलंय तिथं. तेल खाऊ का आता आम्ही?
हा जेवण झालं, एवढा स्वयंपाक झालाय, जेवण करा की. तेल खात नसते, प्यायचं असेल तर प्यावच मग.
हा तेवढंच पाहिजे तुला. कधी एकदा तेल पितोय आणि नवरा झोपतोय हातुरणात.
तेल पिल्यावर कोण झोपत नसतंय.
मग काय होतंय? बॉडी तयार होते का?
खोकला लागतो. बोला काय बोलायचं?
काय बोलत नाही आम्ही. गावावरनं आले आपलं काय बोलत नाही. ताव धरणं शांत बसलो आम्ही. म्हसोबाला जाऊन आले म्हणे.
हम्म मसाला काय आमच्या गावात मसाला नाही तर मसाला जाऊन आल्या नको.
हो गप्प गप्प.
बसा डोकं खाऊ नका आता माझं.
बरं राहू दे दादा. मित्रांनो, आपलाही छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जी कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे मित्रांनो.
आणि या सगळेजण जेवायला रस पोळी खायला या म्हणलं माय.
हम्म. कसं कसं?
रस पोळी खायला या म्हणलं माय.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आधी कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाकीचे पण व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. Bye bye.
Bye bye.